आज हा खूप आनंदाचा दिवस आहे, हा एक आनंदाचा सोहळा आहे. 2019 मध्ये मी आणि माझे प्रिय मित्र आम्ही दोघांनी समर्थ सक्सेसमध्ये येण्याचा निर्णय घेतला आणि समर्थ सक्सेस लाईफ जी समर्थ या शब्दामध्येच अशी ताकद आहे की ज्या शब्दामुळे आज आमचं आयुष्य हे सामर्थ्यवान झालं. आज समर्थ सक्सेसमध्ये बघायला मिळतंय की माझे प्रिय मित्र किरण नाळे सर यांनी खरं बघायला जर गेलं तर लोकांना एक साधा 10-5 म्हणजे 10-5 लाखाची गाडी घेणं सुद्धा कठीण असतं, परंतु किरण सरांची ही आता माझ्या माझ्या अभ्यासाप्रमाणे ही चौथी कार आहे समर्थ सक्सेस लाईफमध्ये. म्हणजे ग्लांजापासून सुरू झालेला प्रवास, हाच प्रवास पुढे इनोवापर्यंत, क्रिस्टापर्यंत गेला. आणि आज मित्रांनो तब्बल खरंच मला सांगायला अभिमान वाटतो की किरण सरांचं वय आहे 34 आणि गाडी आहे 60 लाख रुपयाची. म्हणजे वयाच्या वयाच्या दुप्पट किमतीची गाडी घेण्याची ताकद ही इंडस्ट्री देऊ शकते, समर्थ सक्सेस देऊ शकते. जर माझ्या आणि किरण सरांच्या आयुष्यामध्ये 360 डिग्रीमध्ये चेंजेस होऊ शकतं, तर इथं बसलेल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे चेंजेस होऊ शकतं. समर्थ सक्सेस एक असा जलवा आहे, अशी एक क्रांती आहे की ह्या क्रांतीमध्ये जो कोणी येईल तो इथे सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून मी इथे थांबतो. Thank you. Jai SLM, Jai SLM.